नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 31 ऑक्टोबर 2025च्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद 140 कोटी रकमेच्या स्थगितीचा वाद काही थांबेना. सत्ता पक्षातील शिंदे शिवसेना अध्यक्ष सूरज साळुंके यांनी मर्जीतल्या गुत्तेदारासाठीच स्थगितीचा भाजपाचा घाट असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. प्रवीण दरेकर यांनी घेतले तुळजापूर येथे तुळजाईचे सहकुटुंब दर्शन. दर्शनानंतर घेतला तुळजापूर प्रस्तावित विकास कामाचा आढावा. शिंदे गट शिवसेना आणि उबाठा शिवसेना या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेची स्क्रिप्ट एकच असल्याचा आरोप भाजपाचे ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी केला आरोप. धाराशिव उस्मानाबाद नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुंडगिरी वाढली. भाजपाच्या राठोड व सहकारी यांनी ठाकरे गटाचे माजी नगरसेवक रोहित निंबाळकर यांच्यावर केला जीवघेणा हल्ला. हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा निंबाळकर यांचा दावा. भाजपाचे शहराध्यक्ष अमित शिंदे म्हणाले की राठोड व निंबाळकर वादाचा राजकीय रंग देणे खोडसाळपणा आहे. या वादाचा भाजपाशी काहीही संबंध नाही. तुमचं आमचं जमेना आणि तुमच्या वाचून करमेना. शिंदे आणि भाजपाच्या बालिशपणात शहरवासीय भरडला जातोय असं जनतेचं मत. धाराशिव उस्मानाबाद शहर पोलीस ठाण्याच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज ते अहिल्यादेवी होळकर चौकापर्यंत काढली 3 किलोमीटर सद्भावना दौड. आज अनेक ठिकाणी झाली वादळी व मुसळधार पावसाची नोंद. अनेक जिल्ह्यांना दिला हाय अलर्ट व सतर्कतेचा इशारा. धाराशिव उस्मानाबाद कामाच्या स्थगितीच्या आंदोलनात आज घेतली अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने उडी. संघटनात्मक कामासाठी होतो बाहेर. जनतेचा संताप हा योग्य असल्याचे महेंद्रकाका धुडधुडे यांनी सांगितले. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात वाशी पोलिसांनी पारगाव हद्दीत 12,67,000 रुपयाचा प्रतिबंधित गुटखा केला जप्त. तिघावर झाला वाशी पोलिसात गुन्हा दाखल.
परांडा भ्रष्टाचार विरोधी कृती समितीने केले जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर मोठ्याने हलगी बजाव आंदोलन. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.